ह्या शास काल जो शासन निर्णय झाला दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला, तो शासन निर्णयाच्या आधारे एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही, एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही, एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही. कारण ज्या जो आधार सांगितला अफिडेव्हिट देऊन करा, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे. त्याच्यामुळे सेल्फ डिक्लेरेशनला काही अर्थ उरत नाही. कारण स्पष्ट आहे की जोपर्यंत तुम्ही त्या वर्गामध्ये मागास ठरत नाही तोपर्यंत त्या आधारे अशा प्रकारचं अफिडेव्हिट चालत नाही. अफिडेव्हिट फक्त जे चालण्याची जी प्रक्रिया आहे ती दाखल करण्यासाठी आहे, तुम्ही पुराव्यासाठी ती प्रक्रिया पूर्ण करू शकत नाही. जोपर्यंत पुख्ता सबूत, पुख्ता सबूत, पुख्ता सबूत तुम्ही देत नाहीत आणि पुख्ता सबूत नाहीत असं दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार पाच आणि जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या जजमेंटमध्ये कुणबी आणि मराठा हे वेगळे वेगळ्या जाती आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं माझे मराठा भाऊ जबरदस्तीनं मागासवर्गीय कुणबी म्हणून ठरू शकत नाहीत हे मी पुन्हा एकदा सरकारला सांगत आहे. आजच्या